आज आम्ही अशी प्रेरणादायी माहिती देणार आहोत की सर्वजण इस्रोचं कौतुक करतील. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात ISRO अंतराळ क्षेत्रात तहलका करणार आहे. अंतराळात 100 पेक्षा जास्त उपग्रह सोडण्याची जय्यत तयारी सुरू केली आहे. ही योजना भारताच्या स्पेस क्रांतीचा भाग आहे, ज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मोठं सहकार्य आहे. चला जाणून घेऊया ISRO नेमकं काय करणार आहे याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. परिवर्तनासाठी अंतराळ क्षेत्रात वेगाने स्वदेशीकरण आवश्यक असल्याचं मत इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन यांनी मांडलंय आणि ते योग्यच आहे. याच सर्व पार्श्वभूमीवर भारत आता अंतराळ क्षेत्रात क्रांती करणार आहे. चक्क 5, 10 नाही तर 100 उपग्रह अवकाशात सोडण्याची ISRO जय्यत तयारी करत आहे. पुढील 15 वर्षात अर्थात 2040 पर्यंत ISRO 100 उपग्रह अवकाशात सोडणार आहे. त्यामागे पृथ्वीचं निरीक्षण, उपग्रहाधिष्ठित दळणवळण आणि दिशादर्शन हा महत्वाचा उद्देश आहे. व्हिजन 2047 कृती आराखड्याअंतर्गत 7 ते 8 उपग्रहांचं प्रक्षेपण करण्यात येईल. तसंही ISRO दरवर्षी 5 ते 6 उपग्रहांचं प्रक्षेपण करते. 2016 मध्ये आकडा 9 पर्यंत पोहोचला होता. वाढत्या खासगी इंडस्ट्रीमुळे हे शक्य आहे. तसंच कमीत कमी 350 कंपन्या या इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट्सवर काम करत आहेत. नेविक प्रणालीसाठी ॲटॉमिक क्लॉक आयात कमी करण्यावर आता भर दिला जात आहे, असं स्पेस ॲप्लिकेशन सेंटरचे संचालक निलेश देसाई यांचं म्हणणं आहे. भारताच्या अंतराळातील कामगिरीची जगाने दखल घेतली आहे. चंद्रयान 3चं दक्षिण ध्रुवावर यशस्वी लँडिंग, मंगळयान पहिल्याच प्रयत्नात मंगळावर पोहोचवणं हे भारताचं यश जगाने पाहिले. ISRO आता नव्या वाटचालीस सज्ज आहे. 2047-28 पर्यंत चंद्रयान 4 आणि 5 या सॅम्पल रिटर्न मोहिमा होणार आहेत. चंद्रयान 5 हे जॅक्सा सोबत राबवलं जाणार आहे. त्यानंतर चंद्रयान 6, 7, 8 आणि 2040 पर्यंत मानवी चंद्र मोहिमेचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. इतकंच नव्हे तर मंगळ लँडर मोहिमेची तयारीही सुरू आहे. इस्रोने 2025 मध्ये आपलं 100वं मिशन पूर्ण केलं. या मोहिमेत NVS-02 उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला. पुढील 3 वर्षात 100 ते 150 उपग्रह प्रक्षेपित करण्याचा उद्देश आहे. त्यामुळे उपग्रहांची संख्या तिपटीने वाढणार आहे. या उपग्रहांचा उपयोग सीमा सुरक्षा, सागरी किनारपट्टीवर लक्ष ठेवणं आणि माहितीची गरज पूर्ण करण्यासाठी होणार आहे. दरम्यान भारताची अवकाश अर्थव्यवस्था झपाट्याने वाढत आहे. आता या क्षेत्रात 250 पेक्षा अधिक स्टार्टअप्स कार्यरत आहेत. इस्रोच्या या मोहिमांमागे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचंही मोठं सहकार्य आहे. मोदींच्या नेतृत्वात स्पेस सेक्टर ओपन झालं. प्रायव्हेट कंपन्यांना लायसेन्सिंग सोपं झालं. चंद्रयान 3च्या यशानंतर मोदींनी नॅशनल स्पेस डे घोषित केला. एकूणच इस्रोच्या अंतराळातील कामगिरीला सॅल्यूट करणं महत्त्वपूर्ण आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.